इकडे लक्ष द्यावे पोट्टे हो, अबे डोंबड्या कवा सुधरशील बे तू, अशा आपल्या ग्रामीण बोलीभाषेमुळे अल्पावधीतच कोरोना काळात सोशल मीडियावर धुमाकूळ घातलेले विदर्भाचे सुपुत्र, वर्धा येथील रहिवासी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे धडे देणारे सर्वांचे आवडते कराळे मास्तर चौदा नोव्हेंबरला दर्यापूर येथे येत आहे. दर्यापूर शहरातील शेतकरी सदन येथे सकाळी अकरा वाजता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सूर्योदय सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. कोरोना काळात सर्व स्पर्धा परीक्षा क्लासेस बंद असल्याने वर्धा येथील फिनिक्स अकॅडमीचे संचालक प्राध्यापक नितेश कराडे सर यांनी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सुरू केले होते. आपल्या वैदर्भीय बोलीभाषेतून आणि अस्सल ग्रामीण शैलीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असल्याने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीस आले. त्यामुळे त्यांचे Amravati जिल्ह्यातील दर्यापूर शहरात प्रथमच आगमन होत आहे. या संधीचा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी व पालकांनी आणि दर्यापूरकर नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सूर्योदय सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष आशिष देशमुख यांनी केले आहे.
नमस्कार. सूर्योदय सामाजिक प्रतिष्ठान तर्फे शेतकरी सदन दर्यापूर येथे चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला अकरा वाजता मी तुमच्या दर्यापूरमध्ये येत आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला अवश्य या. आपण भेटू दर्यापुरात. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.